साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज सहावा दिवस आहे. आजच्या दिवसाला सुरुवात करण्यापूर्वी काल आपण क ते झ जी अक्षरे शिकवली आहेत त्यांचा सराव घ्यायचा आणि त्यानंतर मग आजच्या दिवसाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आज आपल्याला ट ते न अक्षरांचा सराव करायचा आहे. मराठी ट ते न अक्षरांना इंग्रजी कोणती अक्षर आहेत ते आपल्याला पाहायची आहे. मी या इथं फळ्यावर ट ते न अक्षर लिहून दिलेली आहे, ते सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचे. ट साठी टी,
ट साठी टी,
ट साठी टी,
ट साठी टी,
ड साठी डी,
ड साठी डी,
ड साठी डी,
ड साठी डी,
न साठी एन,
न साठी एन,
न साठी एन,
न साठी एन,
ठ साठी टी एच,
ठ साठी टी एच,
ठ साठी टी एच,
ठ साठी टी एच,
ढ साठी डी एच,
ढ साठी डी एच,
ढ साठी डी एच,
ढ साठी डी एच,
ठ साठी टी एच,
ठ साठी टी एच,
ठ साठी टी एच,
ठ साठी टी एच,
ढ साठी डी एच,
ढ साठी डी एच,
ढ साठी डी एच,
ढ साठी डी एच,
ट साठी टी,
ट साठी टी, ट साठी टी,
ट साठी टी, ड साठी डी,
ड साठी डी, ड साठी डी, न साठी एन, न साठी एन.
ड साठी डी, न साठी एन, न साठी एन. आता मी मराठी अक्षर म्हणते, तुम्ही माझ्या माझ्या पाठीमागे मराठी अक्षराला इंग्रजी अक्षर सांगायचं. हं? ट ट साठी ड साठी न साठी ठ साठी ढ साठी ठ साठी ढ साठी ट साठी ड साठी न साठी.
टी, डी, एन, टी एच, डी एच, टी एच, डी एच, टी एच, डी एच, एन.
आता मी इंग्रजी अक्षर म्हणते, तुम्ही मराठी सांगायचं. टी साठी डी साठी
ट, ड,
एन साठी टी एच साठी डी डी एच साठी टी एच साठी डी एच साठी टी साठी डी साठी एन साठी.
न, ठ, ढ, ठ, ढ, ट, ड, न.
समजला? आता बघा, या ठिकाणी मी इंग्रजी अक्षरासाठी जे इंग्रजी अक्षर इथे इथे लिहिलेली आहेत मी पिवळ्या अक्षर हे गुलाबी अक्षरामध्ये, त्यासाठी दोन दोन अक्षर आहेत किंवा दोन मराठी अक्षरांसाठी एक इंग्रजी अक्षर आहे, बरोबर आहे? मग आता इथं टी लिहिलंय मी. टी साठी या इथं दिलेल्यापैकी बघा, टी साठी कोणते दोन मराठी अक्षर आहेत?
ट आणि ट.
पाठ करायला सोपं आहे तुम्हाला. टी साठी ट आणि ट. पुन्हा माझ्या मागे टी साठी ट आणि त.
टी साठी ट
पुन्हा डी, डी साठी बघा ड आणि ड. डी साठी कोणत्या दोन अक्षर आहेत? ड आणि द. म्हणा डी साठी ड आणि the.
D साठी ड आणि ड.
एन साठी न आणि न.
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 टी एच, टी एच साठी कोणते दोन अक्षर आहेत? ठ आणि थ. टी एच साठी ठ आणि थ.
टी एच साठी ठ आणि थ.
टी एच साठी ठ आणि थ.
टी एच साठी ठ आणि थ.
आणि डी एच साठी ढ, ढ आणि ढ.
डी एच साठी ढ आणि ढ.
डी एच साठी ढ आणि ढ. हे लक्षात ठेवायचं.
डी एच साठी हो.
हा, कोणत्या दोन अक्षरासाठी इंग्रजी कोणतं अक्षर येते ते लक्षात ठेवायचं. हा बघा, ट आणि त साठी टी येते, ड आणि ड साठी डी येते, न आणि न साठी एन येते, ठ आणि थ थ साठी T H येते आणि ढ आणि ढ साठी D H येते.
T H D H.
तुम्हाला उद्या पाठ करताना हे असं पाठ करायचं आणि हे हे पण अक्षर लक्षात ठेवायचे. दोन अक्षरासाठी एक अक्षर ह्याच्यामधलंच आहे हे, मी फक्त थोडंसं वेगळं लिहिलं ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. आता बघा इथे खाली प्रश्न आहे, खालील मूळ अक्षरासाठी इंग्रजी अक्षर सांगा. जे आता आपण ट आणि न पर्यंतचे जे अक्षर पाहिलेले आहेत तेच अक्षर इथे मी लिहिलेले आहेत मराठी अक्षर, आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, इंग्रजी अक्षर सांगायचंय. हा, यश सांग, ट साठी Someshwar, ड साठी ढ साठी पुढे, हा ढ साठी छान, हा पुढं न साठी, हा पुढं थ साठी,
T D D H. D H. N. T H.
हा मोहित त साठी,
T.
हा पुढे सांगते तू न, न साठी, हा सांग आराध्या न ढ साठी, हा पुढं, हा द साठी, हा हा अनन्या ठ साठी, हा न साठी, हा यश पुढं,
N. D H. D. T H. N. D H.
हा छान, हा थ साठी सांग, थ साठी, थ साठी T H आणि ढ साठी D H.
T H. D H.
समजला?
हो.
आणि तुम्ही गे-, घरी गेल्यानंतर मी तुम्हाला नंतर सांगते स्वाध्याय, तो स्वाध्याय लिहून घ्यायचा आहे. बघा इथं आहे खालील इंग्रजी अक्षर कोणत्या मूळ अक्षरासाठी आहे ते सांग. इथं मराठी अक्षर दिले होते आणि इथं दिले तुम्हाला इंग्रजी अक्षर.
मराठी.
त्या इंग्रजी अक्षरासाठी आपल्याला मराठी मूळ अक्षर सांगायचं आहे. हा सांग, टी साठी कोणतं मराठी अक्षर आहे?
त.
त आणि आता इथं लिहून दिलेत मी त आणि ट. टी साठी कोणते दोन अक्षर आहेत?
ट आणि त.
ट आणि ट. हा पुढं डी साठी, हा हर्षद डी साठी, हा ड आणि द.
ड आणि द.
डी साठी कोणते दोन अक्षर आहे?
ड आणि ड.
ड आणि द. हा, डी एच साठी, हा दीपाली, डी एच साठी हा ढ आणि ढ.
ढ आणि ट. ढ.
डी एच साठी ढ आणि ड, हे ढ आणि ढ बरोबर आहे. हा, न साठी हा यश, हा बाणाचं न आणि नळाचं न.
न न न.
हा, टी एच साठी
थ. थ आणि ढ.
थ आणि टी एच साठी हा ठ आणि ठ.
ठ. ठ आणि थ.
पुढं हा सर्वेश्वर, डी एच साठी
ढ आणि ड.
डी एच साठी कोणते? ढ आणि ढ.
ढ आणि ढ.
हा, टी साठी सांगते तू कोणतं अक्षर आहे?
ट.
ट आणि तू दुसरं सांग.
ट आणि ट.
हा, ट आणि ट. परत एन साठी सांग तू कोणतं अक्षर आहे?
न न.
हा, न आणि एक बाणाचं न आणि नळाचं न. हा, डी साठी सांग.
डी साठी ड आणि द.
हा, डी साठी ड आणि द.
ड.
आणि डी एच साठी
ढ आणि ध.
डी एच साठी ढ आणि ढ. त्यानंतर आपल्याला आजचा स्वाध्याय घ्यायचा आहे. बघा, हे ट पासून जे न पर्यंतचे अक्षर लिहून दिलेले आहेत ते तुम्हाला प्रत्येक अक्षर यश दहा वेळेस लिहून आणायचे. किती वेळेस आणायचं लिहून? दहा वेळेस. फक्त लिहून नाही आणायचं, पाठ करून सुद्धा यायचं आहे. आणि नंतर दुसरा प्रश्न आहे, खालील मुळाक्षरासाठी इंग्रजी अक्षर लिहा. तर या ठिकाणी मराठी अक्षर दिलेले आहे, त्याच्यासाठी तुम्ही इंग्रजी अक्षर लिहून आणायचं आहे. आणि हे दुसरा प्रश्न आहे, खालील इंग्रजी अक्षर कोणत्या मुळाक्षरासाठी आहे ते लिहा. ते जे इंग्रजी अक्षर दिले त्याच्यासाठी मराठी मुळाक्षर लिहायचे.
दोन लिहायचे का एक?
टी साठी फक्त ट नाही लिहायचं, टी साठी ट आणि ट लिहायचं.
ट आणि द.
हं? समजला स्वाध्याय?